नमो नमः छात्राः, वयं चित्रकाव्यं पठितुं पर प्रारम्भं कुर्मः। एषा सुभाषितमाला अस्ति। चित्राणां साहाय्येन अत्र विविधानि सुभाषितानि दत्तानि। वैशिष्ट्यपूर्णाः वैशिष्ट्यपूर्णानि सुभाषितानि अत्र सन्ति। अधुना वयं चतुर्थं सुभाषितं पठामः। पृष्ठक्रमाङ्कः अस्ति अशीतिः। पुस्तिकाः पुस्तकानि च उद्घाटयन्तु, लिखितुं सिद्धाः भवन्तु। पश्यन्तु अत्र अत्र सुभाषितमस्ति। राक्षसेभ्यः सुतां हृत्वा जनकस्य पुरीं ययौ। अत्र कर्तृपदं गुप्तं यो जानाति स पण्डितः। पश्यन्तु अत्र अत्र किमस्ति? कर्तृगुप्ता प्रहेलिका। एष एतत् सुभाषितं कर्तृगुप्ता प्रहेलिकायाः उदाहरणमस्ति। प्रहेलिका नाम किं जानन्ति सर्वे छात्राः? प्रहेलिका नाम कोड। अष्टम्यां कक्षायां नैकाः प्रहेलिकाः यूयं सर्वे अपठत। अधुना एषा एतत् सुभाषितं कर्तृगुप्ता अस्ति। अत्र कर्तृगुप्त, कर्तृ नाम किं जानन्ति वा? कर्तृ नाम कर्ता, कर्तृवाच्यं शब्दं जानन्ति जानन्ति सर्वे छात्राः। कर्तृ कर्तृ नाम कर्ता, नाम कर्ता गुप्त। अत्र कर्ता गुप्त अस्ति, प्रहेलिका अस्ति। आता या प्रहेलिकेमध्ये तुम्हाला कर्ता गुप्त आहे तर कर्ता शोधायचा आहे। आता बघूयात आपण याच्यात सापडतोय का। प्रथमं सुभाषिता सुभाषितस्थं नैकाः शब्दाः तस्य श अर्थं समानार्थी विरुद्धार्थी शब्दाः पठामः, तदनन्तरं तस्य विषये जानीमः। पश्यन्तु, राक्षसेभ्यः सुतां हृत्वा जनकस्य पुरीं ययौ। अत्र पश्यन्तु, अत्र शब्दाः अहं लिखिता, पश्यन्तु। हा, राक्षसेभ्यः सुतां हृत्वा। आता राक्षसेभ्यः, राक्षस प्रातिपदिकमस्ति राक्षस। आता राक्षस म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, समानार्थी शब्द सांगण्याची गरज आहे का? आठवीपासून शिकत आलेला आहात, असुरः, निशाचरः. राक्षसेभ्यः देवेभ्यः राक्षसेभ्यः सुतां हृत्वा। पश्यन्तु अत्र सुतां, सुता नाम पुत्री, सुता नाम पुत्री। राक्षसेभ्यः सुतां हृत्वा, हृत्वा कोणतं रूप आहे आठवतंय का तुम्हाला? थोडंसं जरा स्मरण करूयात या शब्दांचं. हरण करून कोणतं रूप आहे? पूर्वकालवाचक धातू साधित त्वांतव्य, आठवतंय? त्वा प्रत्यय. सुतां हृत्वा जनकस्य पुरीं ययौ, जनकाच्या पुरीला ययौ म्हणजे गेला. बघा ययौ हे जे रूप आहे ना, हे तुमचं लिट लकारचं रूप आहे. या धातूचं लिट लकारचं. काही धातू तुम्हाला मी पाठ करायला सांगितले, त्याच्यामध्ये हा धातू आहे. ययौ हे या धातूचं रूप आहे. या म्हणजे जा, म्हणून त्याला समानार्थी शब्द इथं दिला मी तुम्हाला अगच्छत.
ययौला समानार्थी शब्द अगच्छत आणि पुरीला समानार्थी शब्द नगरी. नगरी पुरी म्हणजे नगरम. जनकस्य नगरम अगच्छत, जनकाच्या नगरीला गेला. मुलीचं हरण मुलीचं हरण करून जनकाच्या पुरीला गेला. अत्र कर्तृपदम गुप्तम, इथं कर्तृपद गुप्त आहे. यो जानाति स पंडितः, हेच तर वैशिष्ट्य असतं ना प्रहेलिकाचं. यो जानाति स पंडितः, पंडितः विद्वान. हम्म यह जानाति सह विद्वान अस्ति, यह जानाति सह पंडितः अस्ति. पश्यन्तु अत्र कर्तृपदम किम अस्ति. आता खरं तर वाक्याचा अर्थ तुम्हाला लागतोय का बघा. राक्षसेभ्यः कोणती विभक्ती आपण अर्थ लावूयात. कोणती विभक्ती आहे? देवेभ्यः पंचमी, चतुर्थी पंचमी. हां, देवा राक्षसांकडून मुलीचं हरण करून जनकाच्या नगरीला गेला. काही अर्थ लागतोय का? कोण गेला? काही कळतंय? राक्षसांकडून मुलीचं हरण करून जनकाच्या पुरीला गेला, नाही लागत नाही अर्थ. मग आपण पंचमीचा उन्हून लावला होता, आता षष्ठीचा आपला चतुर्थीचा लावूयात. सला ते सलाना ते किंवा साठी. राक्षसांसाठी मुलीचं हरण करून जनकाच्या नगरीला गेला, काही समजत नाहीये. मग कर्ता कसा शोधायचा? तर कर्ता आहे याच्यामध्ये. इथं अजून मी दोन वेगळे शब्द लिहिलेत, तुमच्या आत्तापर्यंत लक्षात आले असतील. काय आहेत ते शब्द बघा. इभ्यः, हा जो राक्षसेभ्य आहे ना त्याच्यामध्ये राक्षस आणि इभ्यः असे दोन शब्द आहेत. संधी नाही बरं का, तो सामासिक शब्दाचा संधी आहे तो. राक्षस आणि इभ्यः, आणि इभ्यःला समानार्थी शब्द काय दिलाय बघा, नृपः. काय दिलाय? नृपः. मग राक्षसानाम नृपः म्हणजेच राक्षसानाम इभ्यः राक्षसेभ्यः. कळलं का मी काय बोलले ते? राक्षसानाम इभ्यः राक्षसेभ्यः. मग राक्षसानाम नृपः कः? राक्षसानाम नृपः कः? रावणः. मग बघा बरं आता लागतोय का अर्थ. मग आता या शब्दाचा अर्थ आपल्याला काय घ्यायचा? राक्षसांकडून, राक्षसांसाठी वगैरे नाही घ्यायचा तो, इथं रावण अर्थ घ्यायचा. रावण मुलीचं हरण करून जनकस्य जनकाच्या नगरीला गेला. आपण आता थोडी शब्दरचना बदलूयात. राक्षस सॉरी राक्षस राजा म्हणजे रावण जनकाच्या मुलीचं हरण करून, जनकस्य तुताम ऋत्वा, जनकाच्या मुलीचं हरण करून नगरीला गेला, लंकापुरीला गेला. रावणाची लंका ना, लंकापुरीला गेला. लागला का अर्थ? कोण गेला? रावण गेला.
रा जनक राजाच्या मुलीचं हरण करून म्हणजे सीतेचं हरण करून. आलं लक्षात? मग म्हणजे याच्यामध्ये कर्तृपद गुप्त आहे, कर्ता आहे, पण असा सरळ सरळ वाचला तर समजत नाही. हेच तर वैशिष्ट्य. कळते की त्याच्यामधलं शोधायचं आहे आपल्याला, म्हणून तर ते कर्तृगुप्ता प्रहेलिका म्हटलंय त्याच्यात. आलं लक्षात सगळ्यांच्या? कळालं? आता बघा, याचं सुंदर विवेचन तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. अहम अत्र पठामि, पश्यन्तु. युष्माकं पुस्तके त्रयशीतिः पृष्ठक्रमाङ्कः अस्ति, पश्यन्तु. पठामि अहं. चित्रकाव्यस्य अपरः प्रकारः अयम्. अस्य सरलार्थः वर्तते, कश्चन जनः राक्षसेभ्यः सुतां हृत्वा जनकस्य पुरीं गतः. अपरः अर्थः, कश्चन जनः राक्षसेभ्यः जनकस्य सुतां हृत्वा पुरीं गतः. आता हे जनकाचं आहे ना, इथं जनकाची पुरी आणि जनकाची मुलगी अशा दोन ठिकाणी तो लावलाय. अत्र कर्तृपदं गुप्तं तत् अन्वेष्टव्यं. रामायणे ईदृशः कोऽपि उल्लेखः नास्ति. न कोऽपि राक्षसेभ्यः सुतां हृत्वा जनकपुरीम् अथवा पितृपुरीं गतः, न वा जनकसुतां राक्षसेभ्यः हृत्वा स्वपुरीं गतः. अतः उत्तरस्य अवगमनं न भवति. तुम्हाला इथे स्पष्ट करून सांगितलं, जनकाच्या पुरीला गेला कोणी, राक्षसाच्या मुलीचं हरण करून जनकाच्या पुरीला गेला असा काही रामायणात उल्लेख नाहीये. किंवा जनकसुतां राक्षसेभ्यः हृत्वा म्हणजे जनकसुताचं राक्षसांकडून हरण करून स्वतःच्या नगरीला गेला असंही काही हरण असंही काही उदाहरण रामायणात नाहीये. उत्तरस्य अवबोधाय राक्षसेभ्यः इति पंचमी विभक्तेः बहुवचनम इति न ग्रहीतव्यम. आपल्याला पंचमी विभक्ती घ्यायची नाही. प्रत्युत राक्षसानाम इभ्यः राक्षसेभ्यः इति षष्ठी तत्पुरुष समासः ग्रहणीयः. तेन उत्तरं प्राप्यते राक्षसानाम इभ्यः राजा रावणः. तेन अर्थसंगतिः अपि भवति, यथा रावणः नाम राक्षसेभ्यः जनकस्य सुतां हृत्वा पुरीं गतः. जे मी तुम्हाला मराठीत सांगितलं, अत्र संस्कृतमध्ये अस्ति. अधुना वयम् अग्रिमं सुभाषितं पठामः. पश्यन्तु, सुन्दरं सुभाषितमस्ति एतदपि. उपजातिवृत्तमस्ति अत्र. अयं न भक्तो न च पूजको वा घण्टाः स्वयं नादयते तथापि च सॉरी तथापि धनं जनेभ्यः किल याचतेयम्. इथं ते खोडल्यासारखं झालंय पण तसं नाही बरं का ते. न याचको वा न च निर्धनो वा. एषा अपि प्रहेलिका अस्ति, एषा अपि प्रहेलिका अस्ति. कोड आहे. काय कोड्याचं उत्तर आणि कोडं काय सांगतंय बघूयात. आधी शब्दार्थ नेहमीसारखे पाहूयात आपण. अयम न भक्तः, आठवतोय का अयम शब्द? इदमचं रूप आहे ते. इदम म्हणजे हा पुल्लिंगी. अयम अयम न भक्तः, हा भक्त नाहीये. न च पूजकः वा, किंवा पूजक, पूजक म्हणजे पूजा करणारा, पुरोहित सुद्धा नाहीये. घंटाम स्वयं नादयते, नादयतीचा अर्थ दिलाय बघा इथे.
दिसतंय का? नादयते म्हणजे वाजवितो. घंटा स्वयं नादयते, घंटा मात्र तो स्वतःच वाजवतो. धनम जनेभ्यः किल याचतेयम. धनम जनेभ्यः लोकांकडनं, धनम याचते, इथे याचते शब्द आहे, संधी विग्रह लक्षात आला का? याचते अधिक अयम, याचते यम, याचते अधिक अयम. हम्म. हा लोकांकडनं धन याचना करतो, पैसे मागतो. न याचक, पैसे मागतो पण न याचक, तो याचक पण नाही बरं का, याचना करणारा नाहीये, मागत नाहीये काही भिक्षू म्हणून. वा नच निर्धनो वा, किंवा सह निर्धनः अपि नास्ति, पैसे मागतो म्हणून निर्धन समजू नका, याचक समजू नका. अर्थ लक्षात आला का? अयम न भक्त, हा भक्त नाहीये किंवा पुजारी पण नाही, तरी पण तो घंटा वाजवतोय, लोकांकडनं पैसे घेतोय. न याचक न निर्धन, पण तो याचकही नाही आणि तो निर्धनही नाहीये. मग कोण आहे हा? खूप सुंदर उत्तर आहे याचं. माहिती आहे काय उत्तर आहे? हा आहे बसचा कंडक्टर. बघा ना किती सुंदर आहे. कंडक्टर घंटा वाजवतो, पैसे मागतो, स्वतःसाठी मागतो का? नाही, ते बसचं भाडं असतं. तो याचक आहे का किंवा निर्धन आहे म्हणून पैसे मागतो का? नाही. आणि अशा पद्धतीने हे नवीन कोडं तुमच्यासाठी सादर केलंय किंवा लिहिलंय. इथं उल्लेख आहे तुमच्या पुस्तकामध्ये कोणी केलंय ते बघा. अहं पठामि. एषः श्लोकः काव्यप्रवाहः इति काव्यसंग्रहात् उद्धृतः. कविः अस्ति श्रीयुत सदाशिव त्र्यंबक रहातेकर महोदयः. काय कवींचं नाव? सदाशिव त्र्यंबक सॉरी सदाशिव त्र्यंबक रहातेकर. एतत् अपहृत अपहृति अलङ्कारस्य उदाहरणमस्ति. अयं जनः अद्यपि यद्यपि न भक्तः न पूजकः तथापि स्वयं घण्टा नादयते. सः न याचकः न वा निर्धनः तथापि जनेभ्यः धनं याचते, लोकांकडून धन याचना करतो. तर्हि वदत सः कः? अस्य उत्तरमस्ति. बघा आता, कः कः हवान याकलो. आणि इथं पुढं काय दिलं पहा, विपरीत क्रमेण पठत म्हणजे काय? लोकयान वाहक. लोकयान वाहक म्हणजे आपला बसचा कंडक्टर. आलं लक्षात? किती सुंदर वेगळ्या पद्धतीचं उदाहरण आहे आणि उत्तर पण कसं दिलंय पहा. कह हवान याकलो म्हणजे लोकयान वाहक. आलं लक्षात? कळालं प्रत्येकाला? अधुना अत्र नूतनं सुभाषितमस्ति, पश्यन्तु.
षष्टम सुभाषितमस्ति रामाभिषेके जलमाहरन्त्या हस्ताच्युतो हेमघटो युवत्याः सोपानमार्गेण करोति शब्दं ठम ठम ठठम ठम ठठ ठम ठठम ठह. सुंदर, खूप सुंदर सुभाषित आहे ते बघा. आणि कशाचं उदाहरण आहे ते, तर ते आहे समस्यापूर्तीचं. आता तुम्हाला आधी शब्दार्थ सांगण्यापूर्वी मी तुम्हाला समस्यापूर्ती म्हणजे काय ते सांगते, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल. समस्यापूर्ती म्हणजे काय, तर पूर्वी राजा महाराजांच्या दरबारामध्ये बघा ना तुम्ही, कलाकारांना प्रोत्साहित करण्यासाठी म्हणून राजाश्रय मिळत असत, त्यांना त्यांच्यामध्ये स्पर्धा लावल्या जात असत, त्यांच्या कलागुणांना वेगवेगळ्या प्र प्रकारे प्रोत्साहित राजे महाराजे करत असत. तसंच ही कवी लोकांमध्ये असणारी समस्यापूर्ती नावाची स्पर्धा, काव्य स्पर्धा. मग या स्पर्धेचं स्वरूप कसं, तर बघा की साधारणपणे दोन ओळींच्या सुभाषितामध्ये पहिलं चरण, दुसरं चरण, तिसरं चरण, चौथं चरण असे चार चरण असतात. आणि चार ओळींच्या सुभाषितामध्ये पहिलं चरण, दुसरं चरण, तिसरं चरण, चौथं चरण असे चार चरण असतात. येते लक्षात? तर मग या समस्यापूर्तीमध्ये काय करायचं, तर समस्यापूर्तीमध्ये शेवटचं चौथं चरण दिलेलं आहे आणि या चौथ्या चरणाला सुटेबल होईल, अनुकूल होईल अशी तीन चरणांची रचना सुभाष कवीनी करायची. जो सगळ्यात लवकर ती रचना करेल आणि ती अर्थपूर्ण असेल अर्थातच, that is the winner. येत्या लक्षात? अशा पद्धतीची ही समस्यापूर्ती नावाची स्पर्धा. मग आता विचार करा तुम्ही की इथे तुम्हाला दिलेलं आहे स्पर्धेसाठी म्हणून, जसं आपल्याकडे असतात की नाही शाळांमध्ये स्पर्धा असतात ना, अर्ध काव्य दिलं जातं, राहिलेलं काव्य पूर्ण करा, गोष्ट अर्धी दिली जाते, राहिलेली गोष्ट पूर्ण करा, तसंच हे आहे, फक्त त्याच्यात शेवटचं चरण दिलं जातं आणि आधीचे तीन चरण तयार करायचे असतात. मग आता विचार करा की तुम्हाला इथे दिलेलं आहे ठम ठ ठम ठम ठ ठ ठम ठ ठम ठ असं दिले. काय काय म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता का की असं नुसतं दिलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यावर आधारित काव्य तयार करायचं. पण मग असं म्हणतात की हे काव्य कालिदासांनी रचलेलं आहे. भोजराजांनी स्पर्धा आयोजित केली होती तेव्हा हे कवी कालिदासांनी रचलेलं काव्य आहे असं समस्यापूर्तीचं असं म्हटलं जातं. तर मग आता आधी शब्दार्थ लक्षात घ्या, म्हणजे मग समजेल तुम्हाला अजून. बघा, रामाभिषेके जलम आहरंत्या, संधी सोपे आहेत पहा. रामाभिषेके कस्य अभिषेकः अस्ति? रामस्य अभिषेकः अस्ति. षष्ठी तत्पुरुष समास अस्ति, विग्रह नास्ति. रामाभिषेके, रामाच्या अभिषेकाच्या वेळेस जलम, इथं संधी आहे बघा, जलम हलंत म, पुढं काय असेल? आहरंत्या, हे बाई अर्थ दिलाय. आहरंत्या म्हणजे आणणाऱ्या. हे मला नीट माझ्या ह्याच्यामध्ये लिहायला नाही आहे बरं का, असा आणणाऱ्या असा असतो ना तो, मला समजत नाही येते, म्हणजे सापडतच नाही रादर कसं लिहायचं ते, म्हणून ते असं लिहिलेलं आहे.
तर जलम आहरंत्या म्हणजे पाणी आणणाऱ्या. हम्म. हस्ताश्रुतः, हस्तात श्रुतः, हातातून श्रुत म्हणजे पडलं, पतित, पडलेल्या, पतित. हम्म. हातातून पडलं, श्रुत प्रतित क्त प्रत्यय. हेमघटः युवत्याः, कोणाच्या हातातून पडलं? युवत्याः हस्तात श्रुतः. किम कह श्रुतः? हेमघटः. युवतीच्या हातातून हेमघट पडला. येते लक्षात? हेमघटः श्रुतः. हेमघट, हेम म्हणजे सोनं, घट म्हणजे घडा, सोन्याचा घडा पडला. सोपान मार्गेण करोति शब्दम. आणि मग सोपान मार्गाने कुठून पडला तो? सोपान मार्ग म्हणजे जिना. सोपान मार्गेन करोति शब्दम, आणि तो पायऱ्यांवरनं बघा तुम्ही असा तो गडगडत खाली आला आणि येताना त्यांनी आवाज केला ठम ठम ठठम ठम ठठठम ठम ठह. आलं लक्षात? बघा काय उदाहरण आहे, कळालं का तुम्हाला? आता बघा तुम्ही स्पर्धा आहे ती, उदाहरण देताना सुद्धा असं भारी उदाहरण दिलं पाहिजे की नाही. त्यामुळे कोणाचा अभिषेक आहे? रामाचा. मग आता रामाचा अभिषेक आहे, त्याला अभिषेक करताना पा-, साधा मा-, घडा चालणार आहे का नाही? सोन्याचा घडा, हेमघट. कळतंय? त्यामुळं हेमघट आहे तो, तो हेमघट युवती घेऊन येते, पण चुकून तिच्या हातातनं तो घडा पडला. पडला तर त्यांनी पाण्याने भरलेला घडा पडला ना तो. मग पाण्याने भरलेला घडा कसा आवाज करत आला? तर असा आवाज करत आला. आता एक क्युरिओसिटी म्हणून तुम्ही बघा, हा बघा, म्हणजे तुमच्या आईने परवानगी दिली तरच अर्थात. एक हंडा घ्या आणि भरलेला हंडा पायरीवरनं टाकून बघा कसा आवाज येतो, आणि रिकामाही हंडा पायरीवरनं टाकून बघा कसा आवाज येतो. दोन्हीतला आवाज फरक समजेल किंबहुना कळेल तुम्हाला, तो सारखा येईल का? निश्चितपणे नाही येणार. येते लक्षात? आणि मग म्हणून तर म्हणजे मी हे तुमच्या का लक्षात आणून देतेय की उदाहरण देताना सुद्धा कवीची कल्पनाशक्ती बघा. जलमाहरंत्या हा शब्द किती ग-, महत्वाचा आहे की तो आवाज जो आहे तो पाण्याने भरलेल्या घडामधून येणार, घड्यामधून येणार आहे, आणि म्हणून अशा पद्धतीची रचना कवीने केलेली आहे. येते लक्षात? अतिशय सुंदर आहे. अशी समस्यापूर्तीची खूप उदाहरणं आहेत. अ, मृगात सिंह पलायते. आता आपल्या यावेळेसच्या ध-, धड्यातनं, सिलेबसमधनं धेनो हो व्याघ्रह पलायते हा तुमचा काढून टाकला, नाहीतर तेही तुमचं समस्यापूर्तीचं सुंदर उदाहरण तेव्हा तुम्हाला सांगितलं असतं, मृगात सिंह पलायते. खूप सुंदर उदाहरण आहे ते. त्याच्यावरती तर तीन सुभाषितकारांचे तीन वेगवेगळे श्लोक प्रसिद्ध आहेत. कळालं? अर्थात त्यातलं कालिदासाचं गाजलेलं आहे, परंतु असे खूप सुंदर आहेत. म्हणजे संस्कृतमध्ये केवळ तुम्हाला नेहमी उपदेश सांगितला जातो असं काही डोक्यात घेऊ नका. इतक्या सुंदर काव्यपंक्ती आहेत की ज्याच्यातनं बुद्धीचा कस लागतो. म्हणून तर सुरुवातीला जी प्रस्तावना होती ना की तुमच्या बुद्धीला चालना देणारे, म्हणून हे सुभाषित याच्यात सगळे एकत्रित केलेले आहेत. आलं लक्षात? असंच एक शेवटचं सुभाषित सुद्धा खूप सुंदर आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ते सांगणार आहे आणि त्याचाही आनंद तुम्ही खूप छान घेऊ शकणार. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. अत्रैव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.